नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषाज व्हॉइस या चॅनलवरती. मैत्रिणींनो, तुळशी वृंदावन हे घरात असल्याने नकारात्मक विचार व गोष्टी नष्ट होतात. तसेच यामुळे आपल्या घरातील वातावरण शुद्ध आणि स्वच्छ राहण्यास मदत होते. त्यामुळे आपल्या घरात तुळस लावल्याने आपल्याला अनेक प्रकारे लाभ होत असतो. याशिवाय गरुड पुराणामध्येही या तुळशीचे महत्त्व सांगितले आहे. याचबरोबर आयुर्वेदात तुळशीला संजीवनी असेही म्हणले जाते. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात फार पवित्र आणि महत्त्वाचे मानले जाते. म्हणून प्रत्येक हिंदूंच्या दारापुढे तुळशी वृंदावन पाहावयास मिळते. त्यामुळे अशा घरावर सर्व देवी देवतांची कृपा राहते. याच तुळशीला आपण धार्मिकदृष्ट्या माते समान मानतो. तसेच तुळशीचे अनेक आयुर्वेदिक फायदेही आपणास माहीत आहेत. तसेच माता तुळशीच्या फक्त दर्शनाने आपली सर्व पापे नष्ट होतात. याशिवाय आपल्या विविध धार्मिक ग्रंथामध्ये तुळशीचे महत्त्व सांगितले आहे. परंतु हिंदू शास्त्रात माता तुळशीविषयी काही महत्त्वाचे नियम सांगितले आहेत, त्यांचे पालन आपल्याला नक्कीच केले पाहिजे. कारण त्यामुळे आपल्या आणि आपल्या कुटुंबावर माता तुळशी, विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. त्यामुळे अंगणातील तुळशीची पूजा करतेवेळी या काही चुका करू नये. हिंदू धर्मशास्त्रात चुकूनही तुळशी मातेला रविवारी आणि एकादशीच्या दिवशी पाणी घालू नका. कारण हिंदू धर्मात अशी श्रद्धा आहे की या दोन्ही दिवशी माता तुळशी भगवान विष्णूसाठी व्रत आणि उपवास करीत असते. त्यामुळे जर आपण पाणी घातले तर तुळशी मातेचे व्रत भंग होण्याची शक्यता असते. त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. तसेच भगवान श्री विष्णूला तुळस अतिप्रिय आहे. त्यामुळे ही श्री विष्णूंच्या प्रत्येक पूजेत आणि नैवेद्यामध्ये तुळशीचे पान वाहिल्याने ते प्रसन्न होतात. तसेच तुळशीवरील उदक मस्तकी धारण केल्यास गंगा स्नानाचे पुण्य लाभते. त्यामुळे रोज आपण आपल्या देवघरात माता लक्ष्मी तसेच भगवान विष्णू यांना तुळशीची पाने अर्पण करावी. याशिवाय पुराणानुसार जी व्यक्ती जो माता तुळशीला दररोज दुधाने अभिषेक घालत असते त्या व्यक्तींचे आरोग्य चांगले स्वस्थ राहत असते आणि त्याच्या घरी माता लक्ष्मी नांदते. याशिवाय आपण उन्हाळ्यात माता तुळशीला पाणी दिल्यास आपली सर्व पापे नष्ट होत असतात. तसेच तुळशी विवाह केल्यास कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते व मोक्षप्राप्ती होते. माता तुळशीची मंजिरी ही सर्व देवांची प्रतिनिधी मानली जाते.
त्यामुळे वारकरी संप्रदायात तुळशीला महत्त्वाचे स्थान आहे. म्हणून जर वारकरीच्या गळ्यात आपण तुळशीची माळ घातल्यास तसेच वैशाखात रोज तुळशीला पाणी घातल्यास अश्वमेध यज्ञाचे पुण्य प्राप्त होते. याशिवाय माता तुळशीचे आयुर्वेदिक अनेक फायदे आहेत. तसेच माता तुळशीचे रोप लावल्यास आपल्या आसपासच्या वातावरणातील ऑक्सिजन वाढवण्यास मदत होते. त्यामुळे हवा शुद्ध होते. तिचे पान, खोड, बी सर्वच औषधी मानले जाते. तसेच काही मनोउपचार तज्ज्ञांच्या मते तुळशीची पाने दही किंवा गोड ताकाबरोबर खाल्ल्यास शरीरातील अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि जर माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.